शासकीय आयुर्वेदिक दवाखाना तामसा येथे मोफत आयुष निदान व उपचार शिबिर संपन्न. दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी आयुष्मान आरोग्य मंदिर आयुष शासकीय आयुर्वेदिक दवाखाना तामसा, तालुका हदगाव, जिल्हा nanded येथे राष्ट्रीय आयुष अभियान अंतर्गत मोफत आयुष निदान व उपचार शिबिर जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर संगीता देशमुख मॅडम, जिल्हा आयुष अधिकारी माननीय डॉक्टर सत्यनारायण मुरमुरे सर, तालुका आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर संजय मुरमुरे सर तसेच जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर सुनील भंडारे सर यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार हे आरोग्य शिबिर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रामदास बोंदरवाड यांनी आयोजित केले होते. कार्यक्रमाची सुरुवात आरोग्य दैवत श्री धन्वंतरी प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून करण्यात आली. तदनंतर मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. डॉक्टर सत्यनारायण मुरमुरे सर आपल्या भाषणात आयुर्वेदाचे महत्त्व सांगून सध्याच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे होणारे मधुमेह, रक्तदाब यासारख्या मोठ्या आजारावर कटाक्ष टाकत आहार विहाराबद्दल माहिती दिली. डॉक्टर संजय मुरमुरे सर यांनी आपल्या भाषणात या शिबिराचे उद्देश व आयुर्वेदाबद्दल माहिती सांगून सूक्ष्म नियोजन करणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच आशा वर्कर यांचे अभिनंदन केले. या शिबिरासाठी लाभलेले हदगाव येथील खाजगी व्यावसायिक सुप्रसिद्ध आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर उषा कदम यांनी रुग्णांची तपासणी करून रक्तमोक्षण, जलोकावचरण, नस्य तसेच विविध कर्म इत्यादी पंचकर्म करून रुग्णांना मार्गदर्शन केले. या शिबिरात उत्स्फूर्तपणे 472 रुग्णांनी लाभ घेतला होता.
आज जिल्ह्यामध्ये आज विशेष असं आयुष रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आपल्या जिल्ह्याला एक उपजिल्हा रुग्णालय देगलूर येथे एक शिबिर होणार आहे पुढच्या महिन्यात आणि आज इथं होऊ घातलेलं आयुर्वेदिक दवाखाना तामसा येथे आयुष रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिराची मांडणी आणि या शिबिराचा प्रचार प्रसार या दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बोंदरवाड यांनी खूप मोठ्या प्रमाणात तामसा आणि आजूबाजू गावातील परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आयुषपॅथीचा प्रचार केलेला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी आणि निसर्गोपचार त्यासोबतच नेत्ररोग तपासणी या ठिकाणी या शिबिरामध्ये होणार आहे. आणि या ठिकाणी आयुषपॅथीचं इतकं आज खूप जगाच्या पाठीवर किंबहुना भारतातसुद्धा फार मोठ्या प्रमाणात योग आणि निसर्गोपचार पद्धती, त्यासोबतच प्राणायाम, योगा याचा खूप मोठा समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच आयुर्वेदाची प्रणाली ही खूप प्राचीन कालीन आहे. त्यामुळं आहार आणि विहार या दोन्ही बाबीचा या ठिकाणी उपयोग करणं सगळ्या आपल्या जनतेला खूप खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच त्यांनी सूर्योदयापूर्वी, सकाळी सूर्योदयापूर्वी उठणे आणि रात्री सूर्योदयापूर्वी जेवण खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताणतणाव निर्माण झालेला आहे. त्यामुळे डायबिटीज, मधुमेह आणि रक्तदाब, अतिउच्च रक्तदाब हा आजाराचा खूप मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे आयुर्वेदाची ही प्रचार पद्धती खूप मोठ्या प्रमाणात आज अवलंबण्याची गरज आहे. जे पूर्वीच्या काळी, जे 5000 वर्षापूर्वी आपण ऋषीमुनींनी आयुर्वेदाची प्रणाली ही खूप मोठ्या प्रमाणात तिचा अवलंब केला होता आणि त्यावेळेला ॲलोपॅथी किंवा कुठल्याही पद्धतीचा वापर होत नव्हता. तशीच परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. इथून पुढं आपल्याला आयुर्वेदीय पद्धतीचा उपचार करणे ही काळाची गरज बनलेली आहे. त्यामुळे आज प्रत्येक नागरिकांनी आपल्या आहार विहार या पद्धतीचा अवलंब करून दररोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठणे, योगा, प्राणायाम, ध्यानधारणा करणे आणि आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे, तेलकट, तळलेले पदार्थ किंवा फास्ट फूड जे म्हणतो आपण सध्याच्या पद्धतीत, याचा अवलंब फार कमीत कमी करणे ही काळाची गरज झाली आहे, जेणेकरून प्रत्येकाचं आरोग्य हे निरोगी राहण्यास खूप मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज आयुर्वेदिक दवाखाना तामसा येथे आयुष मंत्रालय यांच्यामार्फत विशेष रोगनिदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचा उद्देश आयुर्वेदिक उपचार प्रणाली याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रचार व्हावा, त्या आयुर्वेदिक प्रणालीचा वापर जास्त व्हावा या उद्देशानं हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आयुर्वेदाच्या जे विविध उपचार पद्धती आहेत त्या सर्व उपचार पद्धतीचा इथं वापर केला जाणार आहे. या उपचारासाठी जिल्ह्याभरातून सर्व आयुष वैद्यकीय अधिकारी इथं उपलब्ध झालेले आहेत. आमचे समुदाय आरोग्य अधिकारी पण या शिबिरासाठी उपलब्ध झालेले आहेत. या शिबिरास तामसा परिसरातील जनतेचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. आणि आयुष औषध प्रणाली ही पारंपरिक औषध प्रणाली असून या औषध प्रणालीमुळं कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट आपल्या शरीरावर होत नाही आणि जास्तीत जास्त या औषध प्रणाली, आयुष औषध प्रणाली ही वापरात आणावी, यापुढे सुद्धा वापरात आणावी, यासाठी आपण या या शिबिरामार्फत आयुर्वेदिक औषध प्रणालीचा आपण जास्तीत जास्त प्रचार करत आहोत. या शिबिरासाठी आमचे डॉक्टर बोंदरवाड, वैद्यकीय अधिकारी, आयुर्वेदिक दवाखाना तामसा यांनी सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि या इथं डेली आपली OPD पण असते. त्या OPDच्या माध्यमातून सुद्धा बरेचसे पेशंट औषध प्रणालीचा वापर करत असतात. या शिबिरासाठी आलेल्या सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा असं आवाहन करतो. धन्यवाद.